शिवराज्याभिषेकाच्या पवित्र दिनी ग्रामीण भागातील मुलांना नोकरी मिळावी म्हणून कर्जत तालुक्यातील ये पिंपळवाडी येथील उद्योगपती भाऊसाहेब जंजिरे यांनी नवीन कंपनी उघडली आहे या कंपनीत ग्रामीण भागातील जवळपास दीडशे तरुणांना नोकरी मिळणार आहे उद्योगपती भाऊसाहेब जंजिरे यांनी हा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतला आहे पुण्यासारख्या ठिकाणी मोठा व्यवसाय निर्माण करून अनेक युवकांना नोकरीची संधी त्यांनी निर्माण केली कोरोना कालावधीत कोरोना किलर या मशीनमुळे अनेक लोकांना जीवदान देखील मिळाले समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून पुण्यात व्यवसाय उद्योग क्षेत्रात नावलौकिक कंपनी स्थापन करून तेथील युवकांना नोकरी द्यायचा चंग अनेक दिवसांपासून भाऊसाहेब जंजिरे यांनी मनाशी बांधला होता शिवराज्याभिषेक साजरा करत लोकांसाठी त्यांनी नवीन दालन सुरू केले आहे यामध्ये ग्रामीण भागातील दीडशे युवकांना रोजगार मिळणार आहे खरं तर माझा वाढदिवसा दोन जून आ, दोन जुन ला असतो परंतु दोन जूनला मी कुठेतरी एका कामामध्ये व्यस्त असल्यामुळे मला वाढदिवसासाठी वेळ देता आला नाही म्हणून आज शिवराज्यभिषेक सोहळ्याचा सोहळ्याचा या ठिकाणी औचित्य साधून वाढदिवसही साजरा करण्याचा प्रयत्न माझ्या टीमने आणि माझ्या कुटुंबातील लोकांनी या ठिकाणी व्यक्तींनी या ठिकाणी तो केला आ, या या पार्श्वभूमीवरती मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी उद्योगामध्ये उतरलेलो आहोत आणि उद्योगामध्ये उतरत असताना शहरी भागामध्ये उद्योग विस्तारण्यासाठी काही अडचणी असतात शहरी भागामध्ये काही जागेच्या अडचणी असतात लोकांच्या अडचणी असतात तसेच आपल्याला मोठ्या प्रमाणात एक्सपान्शनचा प्लॅन करता येत नाही म्हणून आम्ही अहिल्यानगरमधील कर्जत या तालुक्यामधील पिंपवाडी हे एक आमचं छोटंसं गाव आहे जे गावपूर्वी एक जिराईत गाव म्हणून ओळखलं जात होतं परंतु आता त्या ठिकाणी पाण्याची चांगल्या पद्धतीने मुबलक सोय मुबलक पाणी उपलब्ध असल्यामुळे शेती बागायती झालेली आहे तरी सुद्धा काही मुलं काही तरुण या ठिकाणाहून दुसऱ्या शहरामध्ये येथे नगर असेल बारामती असेल पुणे असेल मुंबई असेल अशा ठिकाणी नोकरीसाठी जातात आणि ते त्या लोकांना इथे राहून आपली स्वतःचा व्यवसाय करता येईल स्वतःची शेती करता येईल स्वतःच्या आईवडिलांची काळजी घेता येईल आणि आ, कुटुंबाची काळजी घेता येईल आणि कंपनीच्या ग्रोथसाठी कंपनीलाही योगदान देता येईल अशा प्रकारची सुविधा त्या मुलांना मिळावी या हेतूने आणि या ठिकाणच्या लोकांनी आमचा व्यवसाय बघून इतर लोकांनी सुद्धा इतर मुलांनी सुद्धा व्यवसायामध्ये उतरण्याचा प्रयत्न करावा आणि त्या त्या त्यांनी उतरावं आणि आमची प्रेरणा घेऊन आमच्या उद्योगाची प्रेरणा घेऊन त्यांनी नवीन उद्योग या ठिकाणी उभा राहावेत असा माणस घेऊन आम्ही या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये हा व्यवसाय उभा केलेला आहे गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही इथं शिफ्ट आहे तसा आमचा व्यवसाय एकवीस वर्षापासून आम्ही व्यवसायामध्ये आहोत महाराष्ट्रामध्ये मा भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर अनेक राज्या भारताच्या बाहेर अनेक देशांमध्ये दे आम्ही आमचा माल वेगवेगळ्या माध्यमातून एक्सपोर्ट करत असतो परंतु इथे मात्र या लोकेशनला आम्ही एक दोन अडीच वर्षापूर्वी इथे आलेलो खरं तर मी अहिल्यानगरमध्ये आलो आहे म्हणजे मी पुण्यातून पुण्यातून पूर्ण पुण्यातलं बिझनेस पूर्ण आम्ही डिस्कनेक्ट केलेला असं नाहीये तर आमचं मार्केटिंग असेल किंवा बाकीचे आस्थापना ज्या आहेत लाईक से एच आर एल अकाउंट फायनान्स अँड ऍडमिनिस्ट्रेशन दॅट इज बिंग कंडक्टेड फ्रॉम पुणे ऑफिस ओनली पण आमचा जो मॅन्युफॅक्चरिंगचा जो इस्टॅब्लिशमेंट आहे राईट फ्रॉम इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल मेकॅनिकल फॅब्रिकेशन अँड ऑल ऍक्टिव्हिटीज ते आम्ही या प्ला, प्लांटला करतो आहोतच्या uh, संदर्भामध्ये आपण बोलला जर आपण व्हायरोनिल असंही म्हणतो किंवा इलेक्ट्रॉनिक uh, डिसइनफेक्टन असंही म्हणतो आपल्याला माहित आहे की आपल्यापैकी बरेच लोक पत्रकार लोक साक्षीदार होते त्या काळामध्ये त्याच वेळेस आपले बरे एक दोन पत्रकारही त्याच्यामध्ये दगावले होते आणि त्या सगळ्या मोहिमेमध्ये आम्ही असत असता असताना आम्हाला असं वाटत होतं की कुठेतरी आपल्या ज्ञानाचा फायदा आपल्या विज्ञानाचा फायदा ह्या कोरोनाचं संकट दूर टाकण्यास दूर करण्यासाठी आपल्याला झालं पाहिजे आणि तसा प्रयत्न आम्ही आम्ही आणि आमच्या टीमने केला आणि त्यामध्ये आम्हाला पुण्यामधलं एन आय व्ही जे इन्स्टिट्यूट आहे त्यानंतर आय सी एम आर इन्स्टिट्यूट जे आहे जे भारताचं सर्वोच्च आरोग्य खात्याचं सर्वोच्च इन्स्टिट्यूट आहे त्यांनी आम्हाला मदत केली आणि त्या त्यांच्या मदतीतून आम्ही हे हे जे कोरोना किलर किंवा वायरोनिल किंवा ते आपण आयोनायझर ज्याला म्हणतो ते प्रोडक्ट आपण सर्टिफाय करून घेतलं ते सर्टिफिकेशन केल्यानंतर आपल्याला मी सांगू इच्छितो की आम्ही सर्वसाधारण पंचवीस ते तीस हजार ठिकाणी हे मशीन बसवलं भारतात भारताच्या बाहेर आम्ही ते त्यावेळी त्या काळामध्ये ते एक्सपोर्ट पण केलं आणि इतक्या लोकांना त्या मशीनचा फायदा आम्ही मिळवून देऊ शकलो आम्हाला असा सार्थ अभिमान आहे की कमीत कमी एका मशीनच्या मागे एक माणसाचा जरी मृत्यू आम्ही वाचवला असेल तर आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस हजार लोकांचे मृत्यू त्या कोरोना काळाच्या होता त्या कोरोना काळात आम्ही तो त्यांची मृत्यू वाचवण्याचा प्रयत्न आम्ही केला त्याचा मला माझ्या टीमला सार्थ अभिमान आहे आणि विशेषतः माझ्या टीमचा तर मला मनापासून अभिमान आहे जीवनाच्या एका सर्वसाधारण टप्प्यावरती आपण आलो ना की त्यावेळी आपले मुलं बाळ आपलं प्रपंच आपलं कुटुंब एका आ, एका एका स्टेजला आल्यानंतर आपल्याला आपण ज्या समाजातून आलेलं ज्या समाजाने आपल्याला इथपर्यंत आणलं त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या समाजाचं देणं आपल्याला ते परतफेड करण्यासाठी आपल्या सारखेच जे गरजू लोक असतील त्या गरजू गरजू लोकांसाठी आपण आपण काहीतरी केलं पाहिजे अशी भावना माझी माझ्या कुटुंब्याची असते आणि त्या बांध्यमातून आम्ही अष्टावनदी फाउंडेशन हे माझ्या माझी पत्नी माझी बहीण माझी आई आणि माझ्या कुटुंबातील नातेवाईकातील अजून काही महिलांनी मिळून ते अं नावाची संस्था उभारलेली आहे त्या अष्टावधन ही संस्थेच्या माध्यमातून आम्ही आमच्या कुटुंबाला आम्ही आमच्या उद्योग समूहाला जेवढं शक्य आहे तेवढं समाजासाठी करत असतो आणि ते समाजाशी करत असताना समाजातील ज्या लोकांना खरंच त्याची गरज आहे त्या लोकांना आपण त्याची मदत करत असतो आणि ती मदत करत असताना आपण आपण जसं दादांचं नाव घेतलं त्याप्रमाणे दादांसारखी कर्तृत्व आणि माणसं त्यांच्या आशीर्वाद आम्ही आमच्या पाठीशी घेऊन त्यांच्या माध्यमातून काही लोकांना आम्ही शोधत असतो आणि त्यांच्याकडे लोक जात असतात मदत मागायला तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की ठीक आहे अशी लोक जर आपल्याकडे आले तर आम्हालाही कळवा आम्ही तुमच्या कार्यामध्ये काही हातभार लावू शकतो का अशा प्रकारचं ती अशा प्रकारची ती मदत आम्ही लोकांना करतो तर प्रत्येकाची नीड ही असं म्हणतात की नेसेसिटी अँड नीड इज द मदर ऑफ हार्डवर्क लाईक तुम्ही तुम्हाला जर गरजच असेल तर तुम्ही हार्डवर्क कराल आणि गरज नसेल तर तुम्ही हार्डवर्क करा हार्डवर्क करा नाही आणि हार्डवर्क करून फक्त नोकरी करून मला नाही वाटत की तुम्ही काही बरंच काही आयुष्यामध्ये अचिव करू शकता तर तुम्हाला खरं खऱ्या छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे आणि तो छोटा मोठा व्यवसाय तो मोठ्या स्वरूपात झाला पाहिजे मोशी न्यूज नेटवर्क साठी मोहित शिंदे पुणे